नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 149, लक्कडकोटची झाडी अर्थात सीतावनातील जयंती माता. सीतावनामध्ये रेवाकुंडाचं दर्शन घेऊन वर गेलो. जाताना मोहनदास साधूंना साष्टांग दंडवत केला. इतक्या घनघोर जंगलामध्ये वर्षानुवर्ष राहून तपस्या करणं आणि परिक्रमावासींची सेवा करणं ही काही वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही. अलीकडे इकडे विकास दिसू लागला आहे. खाली असलेलं रेवाकुंड म्हणजे प्रत्यक्षात सीतामाता अदृश्य झाली त्या दरीतून आलेल्या झऱ्याच्या पाण्याचा मार्गात आहे. इथून वर जाण्यासाठी पक्का जिना आता बांधण्यात आला आहे. मी परिक्रमेमध्ये गेलो होतो तेव्हा कच्चा दगडी जिना होता. वरच्या बाजूला अतिशय पुरातन मंदिर आहे. मंदिराकडे बघताच त्यातील पुरातन अवशेष दिसू लागतात. अनेक छोट्या मोठ्या मूर्ती इथे पाहायला मिळतात. लवकुश जन्मस्थळी मंदिर असं याला नाव देण्यात आलं आहे, परंतु प्रत्यक्षात लवकुशाचं जन्मस्थान खाली असलेल्या एका गुहेमध्ये दाखवलं जातं. मंदिरामध्ये राम, लक्ष्मण, सीता अशा मूर्ती आहेत. सीतामातेचे डोळे फारच भयानक दाखवले आहेत. तिला खोटे केस देखील लावले जातात, त्यामुळे तिचा विग्रह गमतीशीर दिसतो. इथे एक अत्यंत गंभीर आणि न हसणारा पुजारी बसलेला असतो. त्याला विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाचे व्यवस्थित उत्तर तो देत नाही. त्याला विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाचे व्यवस्थित उत्तर तो देत नाही असे अनेकांनी सांगितले आणि मी देखील तो अनुभव घेतला. इथून पुढे जंगलातला मार्ग असल्यामुळे त्याने व्यवस्थित मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे, कारण देव न करो परंतु यदाकदाचित एखादा परिक्रमावासी भटकलाच तर त्याच्या जीवावर बेतू शकतं, इतकं भयानक जंगल पुढं आहे. इथूनच सीतामाई धरणीमध्ये प्रवेश करते झाली अशी मान्यता आहे. एखादी उल्का पडावी त्याप्रमाणे डोंगराला इथे चीर पडली आणि दगड विस्कटले गेलेत. इथले दगड जे आहेत ते मुळातच चौकोनी कापल्यासारखे दिसतात. स्तरित खडकांचा हा एक प्रकार असावा. हीच ती दरी जिथे सीतामाता भूमातेच्या पोटामध्ये प्रवेश करते झाली. या भागातले दगड निश्चितपणे अनैसर्गिकपणे हलल्यासारखे वाटतात. हेच ते कुंड आहे जिथे सीतामाता अदृश्य झाली असे स्थानिकांनी मला सांगितले. कुंडाचं पाणी अतिशय गोड आहे आणि 12 महिने टिकत नाही, दिवाळीपर्यंतच पाणी असतं. वरच्या बाजूला एका वडाच्या झाडाचा मोठा पार बांधला आहे, त्याच्यासमोरच सीतामाता मंदिर आहे. प्राचीन सीतामाता मंदिर आणि लवकुश जन्मस्थली अशी पाटी बाहेर लावलेली दिसते. लवकुशांचा जन्म झाला ती गुहा थोडीशी खाली आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी दगडाच्या पायऱ्या केल्यात. हे सीतामातेचे पुजारी आहेत, अत्यंत गंभीर चेहरा करून बसलेले असतात. इथे परिक्रमावासी देखील शक्यतो खालीच थांबतात. मी ज्या दिवशी या मंदिरामध्ये पोचलो त्या दिवशी माझ्यानंतर काही वेळाने आलेल्या एका परिक्रमावासीने काढलेला त्याच पुजाराचा फोटो.
यांचा हसरा फोटो दाखवाल तर म्हणाल ते हारायला तयार आहे. हे नंदकुमार कुंभार म्हणून आहेत. वाल्मिकी आश्रम ही सगळ्यांची थांबण्याची आवडती जागा आहे. सीतामातेच्या मंदिरामध्ये वाघ आणि बिबट्या यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्यात आणि लोक त्याला हार वगैरे घालतात. हे बघा, हा वाघ, बिबट्या. सीतामाता मंदिरामध्ये अनेक पुरातन मूर्ती आहेत. हे मंदिर अतिशय पुरातन असणार याची साक्ष इथे आजूबाजूला पडलेले सगळेच अवशेष देत असतात आणि हेच ते रामलक्ष्मण सीता यांचे विग्रह आहेत. इथले हनुमंतराय देखील खूप सुंदर आहेत. सर्वांना प्रेमाने खाऊ घालणारे मोहनदास साधू मात्र सर्वांच्या लक्षात राहतात. किमान यांच्या दर्शनासाठी अवश्य जावं अशी ही जागा आहे. माझ्या काही तासच मागे चालणाऱ्या परिक्रमावासींनी मोहनदास महाराजांची अजून काही चित्र काढून ठेवलीत, जे त्यांनी नंतर मला पाठवले. साधूचा चेहरा झाकला तर केवळ शरीर आणि कांती पाहून वयाचा अंदाज लावता येत नाही, हे आपल्याला हे चित्र पाहिल्यावर लक्षात येईल. या स्वर्गीय जागेचा निरोप घेतला आणि जंगलातली पुढची वाट पकडली. हे सर्व स्थान व्यवस्थित पाहून मी साधारण 4 वाजता पुढे निघालो. अंधार पडायच्या आत पुढे मुक्कामी पोहोचणं आवश्यक होतं, कारण हे खरोखरीच चांगलं अरण्य होतं. जंगलातील रस्त्याने निघालो. सोबत कोणी परिक्रमावासी नव्हते. जंगलामध्ये 3 छोटी मोठी गावं लागली. तंतुखेडी, माळीपुरा गावांच्या वनक्षेत्राच्या हद्दीपार करत रतनपूर या तुलनेने मोठ्या गावात आलो. सर्वत्र रस्त्याची कामं सुरू होती, त्यामुळे धूळ फुफाटा सर्वत्र माजलेला होता. या गावातील वनजमिनी खडकाळ आहेत, सुपीक नाहीत, त्यामुळे ठराविकच प्रकारचे वृक्ष मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसतात. रतनपूर हे छोटंसंच परंतु टुमदार गाव आहे. 1300 मतदान असलेलं गाव आहे. गावातून जाताना काँग्रेसचा मोठा हात रंगवलेलं एक मोठं घर होतं आणि त्या घराच्या दारामध्ये एक आजोबा खाटेवर बसलेले होते. मी आजोबांकडे बघून हात जोडून नर्मदे हर असा पुकारा केला, परंतु त्यांनी ऐकून न ऐकल्यासारखे केले. त्यांच्या मांडीवर एक छोटीशी 1.5 वर्षाची चिमुरडी बसली होती. तिने मात्र दोन्ही हात वर करून मनापासून नम्मे हा असा आवाज दिला. आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने हे चित्र अतिशय आश्वासक होते. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका, ही शाळेत शिकलेली कविता मला आठवलेली. रतनपूर गावात एक मारुतीचं मंदिर होतं, जिथे परिक्रमावासींची सगळी व्यवस्था उत्तम होती. गावचे तरुण रात्री उशिरापर्यंत माझ्याशी गप्पा मारत बसले होते. सर्वच जण कट्टर काँग्रेसी होते. या गावामध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे आधारस्तंभ दिग्विजय सिंग परिक्रमेमध्ये आवर्जून राहिले होते. त्यावेळच्या आठवणी सर्वजण मला सांगत होते. देशकाल परिस्थितीबद्दल आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल या लोकांचं घोर अज्ञान होतं. मला त्यांना जी माहिती चुकीची आहे असे वाटले ती पुराव्यांसकट योग्य माहिती पुरवली. एकंदरीत आपला देश कुठून कुठे चालला आहे हे लक्षात आल्यावर त्यांचा दृष्टिकोन हळूहळू बदलू लागला. रात्री गांधी गांधी करणारे सर्व कार्यकर्ते सकाळी मोदी मोदी करत निघून गेले. अर्थात मी काही कुणाचा अंधभक्त नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये जे अनुभव येत होते ते नाकारण्याइतका कृतघ्न आणि आत्ममग्न देखील नाही. यातील एका तरुणाचा सातारा, सांगली, कोल्हापूर भागाकडे चांगला संपर्क होता. त्याला बैलगाड्या शर्यतींचा नाद होता. तिरंगा नावाचा त्याचा एक अप्रतिम बैल त्याने नुकताच 1,51,000ला सांगली भागात विकला होता. पुढच्याच महिन्यात तो बैल 3,51,000ला महाराष्ट्रातच विकला गेला. त्यामुळे त्याचे सांगलीतील लोकांबद्दल विपरीत मत झाले होते. मी हीच घटना केंद्रस्थानी मांडून त्याने सांगली जिल्ह्यात संपर्क कशाच्या बळावर वाढवला याचा शोध घेतला असता काँग्रेसचा कार्यकर्ता किंवा काँग्रेसच्या मुशीत तयार झालेले घराणे हा त्यांच्या संपर्कसूत्राचा मुख्य गाभा असल्याचे त्याच्या लक्षात आणून दिले. आणि त्यानंतर त्याला विश्वासघात किंवा विश्वास म्हणजे काय हे काही वेगळे सांगायची गरज उरली नाही. अतिशय जातीवंत असा हा बैल केवळ समोरच्या व्यक्तीने फसवल्यामुळे निम्म्या किमतीत त्याला विकावा लागला. खरे तर या बैलाने याला एकदा शिंगावर घेतले होते म्हणून त्याला हा घाबरला होता. अखेरीस माझे म्हणणे त्याला पटले. जी व्यक्ती विचारधारेचा आधार घेत समोरच्या विश्वासातल्या माणसाला फसवू शकते ती व्यक्ती देशपातळीवर देखील वैचारिक व्यभिचार नक्कीच करू शकते हे सर्वांना पटले. इथून धाराजी अर्थात धावडीकुंड जवळच होते हे आपण पाहिले. माझ्या मनात अशी तीव्र इच्छा होती की इथे शिवलिंगे काढणारी व्यक्ती कोण असेल, कशी असेल, तिच्याबद्दल काही माहिती मिळाली तर बरं होईल. अगदी समोरच्या तटावर आल्यापासून हा विचार डोक्यावरती रुंजी घालत होता. इथे बसून मला राजकारणाच्या गप्पा करायच्या नव्हत्या. त्यामुळे विषय बदलून मी धावडी कुंडाचा विषय तरुणांच्या पुढे मांडला. त्याबरोबर सर्वजण हिरिरीने मला धावडी कुंडाचे त्यांच्याकडे असलेले फोटो, व्हिडिओ दाखवू लागले. या धावडी कुंडातील रांजण खळग्यामध्ये पडणारे पाणी इतके भयानक गतीने पडायचे की त्याकडे पाहताना देखील डोळे गरगरायचे. मात्र एका कुटुंबाला या कुंडामध्ये उतरण्याचं वरदान नर्मदा मातेकडून प्राप्त झालं होतं असं मला या तरुणांनी सांगितलं. त्या कुटुंबातील लोकच आतमध्ये उडी मारून आपल्याला हवी ती शिवलिंगे बाहेर काढून आणत असत. कधीकधी 5 ते 6 तास पाण्याखाली राहून हवे ते शिवलिंग काढून देणारा एक मनुष्य इथे प्रसिद्ध होता. याचे नाव होते गेनसिंग दावरा. या महामानवाच्या अनेक आख्यायिका मी दोन्ही तटावर ऐकल्या होत्या. याचा पुत्र मानसिंग दावरा याला देखील ही सिद्धी प्राप्त होती. मानसिंग इसवी सन 2007पर्यंत शिवलिंग काढत असे. तो धावडीकुंडाच्या पाण्यामध्ये उडी घ्यायचा, 8 ते 10 शिवलिंग घेऊन बाहेर यायचा. यातील जे एखादे पसंत पडेल ते ठेवून बाकीचे पुन्हा मैयाला अर्पण करायचा. एका कुंडामध्ये तर फक्त जनेऊधारू शिवलिंग निघायचे. असं प्रत्येक कुंडाचं काही ना काही वैशिष्ट्य होतं. शिवलिंग दिल्यावर हा पैसे मागत नसे. शिवलिंग घेणारा भक्त जो काही ऐच्छिक दान देईल ते तो घ्यायचा. कधी कधी तर काही दुष्ट लोक त्याला अवघा एक रुपया देऊन सुद्धा निघून गेलेत, परंतु याने कधीच तक्रार केली नाही. त्यामुळेच नर्मदामाई त्याला प्रसन्न होती. हा 24 तास दारूच्या नशेमध्ये असायचा. बाकी काही कामधंदा करत नसे. संध्याकाळी घरी परतताना तो एकदा शेवटचा सूर मारायचा आणि नर्मदा मैया त्याला रोज एक मासा देत असे. तो घेऊन हा घरी यायचा. त्यामुळे घरचे देखील काही बोलत नसत. मागे दक्षिण तटावर गंगा उठल्यापाशी एका साधूने मला एक कथा सांगितली होती. या धावडी कुंडामध्ये एक गाय रोज उडी मारायची आणि अदृश्य व्हायची. संध्याकाळी पुन्हा तिथूनच बाहेर पडायची. हे बघून एका माणसाने गाईच्या पाठोपाठ धावडी कुंडामध्ये उडी मारली आणि तिची शेपटी धरून तिच्या मागे जात राहिला. थोड्या वेळात गायीने नर्मदा मातेच्या पोटात असलेल्या एका गुहेमध्ये प्रवेश केला. इथे एक साधू तपस्येला बसला होता. इथे एक साधू तपस्येला बसले होते. त्यांना तिने दूध दिले. साधूने हा नवीन पाहुणा ओळखला आणि त्याला प्रसाद म्हणून काही कोळसे दिले. त्यांचे वजन जास्त झाले म्हणून याने सगळे कोळसे फेकून दिले आणि एकच ठेवला. गाय पुन्हा त्याला घेऊन बाहेर आली. घरी जाऊन बघतो तर त्या कोळशाचे सोने झाले होते आणि मग याला बाकीचे कोळसे फेकून दिल्याचा पश्चाताप झाला. अशी ती कथा होती. इतका वेळ मला मानसिंगची कथा सांगणारा आलोक नावाचा जो मनुष्य आहे त्यांनी अखेरीस त्याची ओळख प्रकट केली. तो या मानसिंगचा सख्खा भाचा होता आणि वरील कथेतील पात्र म्हणजे मानसिंगच होता हे त्याने खात्रीपूर्वक सांगितले. तो रतनपूरला राहायचा, परंतु रात्री 12 वाजता घरी गेला. इतक्या गप्पा आम्ही मारल्या. काँग्रेस शासनाने धावडीकुंड मुद्दामहून बुडवले असे सर्व स्थानिक ग्रामस्थांचे स्पष्ट मत होते. कारण असे रांजण खळगे तयार व्हायला करोडो वर्षे जावे लागतात. हे भारतातील सर्वात मोठे आणि सर्वात खोल रांजण खळगे होते असे म्हणतात. आलोकचा एक भाऊ देखील होता, परंतु त्याचा खून झाला होता असे त्याने मला सहजच सांगितले. थोडक्यात मृत्यूला न भिणारे असे हे घराणे होते. या रांजण खळग्यांच्या परिसरात निवांत ध्यानाला बसता येईल अशा अनेक गुफा होत्या. त्या जलप्रपातामध्ये उडी मारण्यासाठी प्रचंड हिंमत लागायची. ती केवळ मानसिंग आणि त्याच्या परिवारामध्येच होती, कारण ते मैयाचे नाव घेऊन जे काय होईल ते होईल असा विचार करून उडी मारायचे. त्यांच्या डोक्यात एकदाही मरण्याचा विचार नाही आला. मानसिंग इतका हुशार होता की त्याला हवा तो दगड रांजण खळग्यामध्ये नेऊन टाकायचा आणि ठराविक कालावधीनंतर त्याचे तयार झालेले शिवलिंग घेऊन बाहेर यायचा. समोरच्या माणसाला हवं तसं शिवलिंग तो आणून देतो अशी सिद्धी त्याला प्राप्त आहे अशी मान्यता होती. परंतु मला असं जाणवलं की त्याने अभ्यासपूर्वक या रांजण खळग्यांचा वापर करून घेतला होता. इंदोर परिसरात आपले एक सदानंद काळे नामक वाचक आहेत. गेली अनेक वर्ष ट्रेकिंगचा छंद असल्यामुळे ते ओंकारेश्वरपासून नेमावरपर्यंतचा नर्मदा मातेचा अतिशय सुंदर असा परिसर फिरलेले आहेत. पूर्वी ओंकारेश्वरपासून धाराजीपर्यंत नावेतून जाता येत असे, तेव्हा भेडाघाटप्रमाणे दोन्ही बाजूच्या खडकाळ किनाऱ्याचा आनंद घेता यायचा. फक्त भेडाघाट पांढऱ्या पाषाणामध्ये आणि इथले कातळ कडे काळ्या रंगाचे होते. धाराजीचे जे मूळ स्थान आहे तिथे पुनासा धरणातून अचानक पाणी सोडल्यामुळे अनेक लोक वाहून गेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. धाराजीजवळच कावड्या पहाड नावाच्या पत्थरांचे लांबच लांब शिळाखंड ठेवलेली जागा आहे. या शिळा कोणी आणि कधी इथे आणून ठेवल्या याची माहिती मिळत नाही. हाच तो पहाड आहे. लांबच लांब शिलाखंड इथं असे आणून ठेवलेले दिसतात. कावडिया पहाड किंवा कावड्या पहाड इथले लांबच लांब शिलाखंड. सदानंद काळे सांगतात की त्यामुळेच इंदूरकर अभिमानाने म्हणतात की जसा महाराष्ट्राला सह्याद्री आहे तशी इंदूरकरांना नर्मदा माई आहे. असं. भोजनप्रसादी घेतल्यावर गप्पा मारत झोपी गेलो. अंगणातच उघड्यावर मस्तपैकी झोपलो. इथे दिग्विजय सिंग यांच्याबद्दल खूप काही ऐकल्यामुळे कधीतरी या माणसाला भेटले पाहिजे अशी सूक्ष्म इच्छा मनामध्ये येऊन गेली आणि पुढे परिक्रमा संपल्या संपल्या पुण्यामध्ये अनपेक्षितपणे त्यांची विमानतळावर भेट झाली. पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे ते आले होते. नुकतीच नर्मदा परिक्रमा झाली असं सांगितल्यावर त्यांनी सर्वांच्या समोर मला वाकून नमस्कार केला. पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री श्री दिग्विजय सिंग प्रस्तुत लेखकासोबत.
त्यांनी लिहिलेलं नर्मदा के पथिक हे त्यांच्या तिसऱ्या पत्नीसोबत त्यांनी केलेल्या पहिल्या परिक्रमेचं पुस्तक त्यांनी मला स्वीय सहाय्यक ओमप्रकाश शर्मा यांना सांगून 7च दिवसात घरी पाठवलं होतं. हेच ते पुस्तक. तात्पर्य, चांगली वाईट मध्यम कुठलीही इच्छा नर्मदा मातेच्या किनाऱ्यावर लगेचच पूर्ण होते. त्यामुळे जपून इच्छा व्यक्त करावी किंवा इच्छा व्यक्तच करू नये हे सर्वात उत्तम. असो. पहाटे सर्व आन्हिके आटोपून पुढे निघालो. आता बावडीखेडा 4 किलोमीटर दूर होते. वाटेमध्ये जंगल होते, पण तेंदूपत्ता तोडणाऱ्यांची लगबग सुरू असल्यामुळे जंगल भयानक वाटत नव्हते. इथून पुढे मात्र जयंती मातेचं मंदिर येईपर्यंत घनदाट अरण्य लागले. मध्ये कनाडी किंवा हिरानिया नावाची नदी पार केली. अतिशय सुंदर आणि नितळ पाणी होते. नदीच्या पात्रावर छोटा लाकडी पूल बनवला होता. ही नदी अतिशय शुद्ध जंगली नदी आहे हे पाहता क्षणी लक्षात येत होतं. इथे 100% पाणी पिण्यासाठी जंगली जनावर येत असणार. काही काळ या नदीच्या काठावर बसलो. ही नदी मला फारच आवडली. तिचं जलप्राशन केलं आणि पुढे निघालो. पुढे थोडासा चढ चढल्यावर लगेचच जयंती मातेचं मंदिर आहे. या संपूर्ण भागामध्ये केवळ या मंदिरापाशीच तुम्हाला मानवी व्यवहार आढळतो. बाकी सर्वत्र घनदाट जंगल आहे. या मंदिर परिसरामध्ये आजही वाघ आणि बिबटे फिरतात. त्यामुळे इथे जागोजागी जाळ्या बांधलेल्या आहेत. संतोष सोलंकी नावाचा रतनपूर गावातला एक रंगारी इथे मला भेटला. यांनी स्वतःही ते वाघ पाहिला आहे. जयंती मातेचं मंदिर रंगवण्याचं काम चाललेलं असताना तो गच्चीवर झोपला होता आणि रात्री अचानक त्याला जाग आली म्हणून त्याने खाली पाहिले तर त्याच्यासमोर एक भला मोठा पट्टेरी वाघ चालत चालला होता. तो वाघ इतका मोठा होता की त्याला पाहून याची बोबडी चोळली. इथल्या परिसराचा मानवी पद्धतीने विकास करणारे एक बाबाजी होते. त्यांना या मंदिराचे जनक मानतात. त्यांनी या मंदिरात रात्री घुसलेले 2 चोरटे ठार केले होते व त्यांना तुरुंगवास देखील झाला होता. दक्षिण तटावर बाबर नावाचं गाव आहे. तिथे यांच्या गुरुदेवांचा आश्रम होता. या ठिकाणी मी राहिलो होतो. जयंती माता मंदिर पुनासा तहसील आणि खंडवा जिल्ह्यामध्ये येते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. येथे परिक्रमावासी सकाळी येऊ किंवा संध्याकाळी येऊ, दिवसभरात कुठल्याही वेळी तुम्ही इथे पोहोचलात तरी इथे तुम्हाला मुक्काम करावाच लागतो. कारण इथून पुढे पामाखेडी नावाचं गाव आहे. तिथपर्यंत सलग 22 किलोमीटर लांबीचं जंगल आहे. या संपूर्ण मार्गावरती मी ज्या काळात चाललो त्या काळात पाण्याचा थेंब देखील उपलब्ध नव्हता. अलीकडच्या काळामध्ये तिथे 2 हातपंप झालेले आहेत. मी चाललो त्या काळामध्ये त्या हातपंपांची तयारी सुरू होती. आता हे हातपंप चालू झालेत. त्यामुळे कोणालाही दुपारी किंवा संध्याकाळी इथून पुढे सोडलं जात नाही. मुक्काम करून विश्रांती घेऊन सकाळी ताज्या दमाने निघावे असा इथला एक परिपाठ आहे. संपूर्ण नर्मदा परिक्रमा मार्गावरील हे असं एकमेव ठिकाण आहे की जिथे सलग 22 किलोमीटर चालावेच लागते. मध्ये कुठलाही आश्रम नाही. एक छोटेसे मारुतीचे बिनभिंतीचं मंदिर आहे, परंतु तिथे देखील थांबण्यासाठी सुरक्षित वाटावं असं काही नाही. मी तर मंदिरात लवकर पोहोचलो होतो, त्यामुळे दिवसभर इथेच थांबून या परिसराचा आनंद घ्यायचं ठरवलं आहे. मंदिराच्या बाहेर काही दुकाने नावाला होती. मंदिराचा परिसर मोठा आहे. वनक्षेत्रामध्ये असलेल्या मंदिरामध्ये शक्यतो धांगडधिंगा केला जाऊ नये अशी अपेक्षा आहे, परंतु दुर्दैवाने भारतातील ज्या काही वनक्षेत्रातल्या मंदिरांना मी भेट दिली त्या प्रत्येक मंदिराने रितसर कर्णे, स्पीकर वगैरे लावून आपलं अस्तित्व वन्य प्राण्यांना दाखवून दिले असं जाणवतं. हे दुर्दैवी चित्र आहे.
इथले पक्षी जीवन खूपच समृद्ध होते. खूप मोठ्या संख्येने पक्षी इथं दिसत होते. विशेषतः टकाचोर, ज्याला पावरा आदिवासी लोक खुसकडो म्हणतात, ते पक्षी इथे अक्षरशः शेकड्याने होते. इथे पाणी पिण्याचे काही नळ होते. तिथलं पाणी पिण्यासाठी या पक्ष्यांची झुंबड उडाली होती. मी या भागाला पक्षीतीर्थ असं नाव दिलं. शेकड्यांच्या संख्येने टकाचोर, ब्राह्मणी मैना, बोरड्या किंवा सातभाई, जंगली साळुंख्या, चिरक, धोबी, पोपट, छोटे पक्षी, होले आदी पक्षी मी इथं पाहिले. सर्वात महत्त्वाचं आश्चर्य म्हणजे परिक्रमेत प्रथमच कावळा पाहिला. तो देखील कनाडी किंवा खाडी नदीमध्ये पाहिला. नर्मदेकाठी कावळे जवळपास नाहीतच. खारी देखील मोठ्या प्रमाणात पळताना दिसल्या. लाल डोकं आणि पिवळे पंख असलेले सुतार पक्षी देखील खूप होते. मोर मात्र या जंगलामध्ये दिसले नाहीत. पूर्वी जसे चिमण्यांचे थवे असायचे त्या पद्धतीने टकाचोर पक्ष्यांचे थवे इथे पाहायला मिळाले. त्यांचा घुमणारा विशिष्ट आवाज संपूर्ण परिसरामध्ये निनादत होता. अतिशय सुंदर दिसणारा हा पक्षी धीट आणि आक्रमक असतो. आदिवासी लोक याला अशुभ मानतात. हा कोंबड्यांची पिल्लं पळवतो म्हणून त्याला तो दिसताच पळवून लावतात. इथे भोजनासाठी बसलो तेव्हा एक गंमतच झाली. या निमाड प्रांतातील तिखट जाळ जेवण पोटाची आगाग व्हायची. तिखट जाळ जेवण खाऊन पोटाची आगाग व्हायची. त्यामुळे क्षणभरच मनात विचार आला की मैया, आपल्याला जेवताना तूप मिळाले असते तर किती बरे झाले असते. असा विचार करून 15 सेकंद होतात तोपर्यंत एक सेवादार आला आणि म्हणाला, बाबाजी आपको घी दूँ क्या? आणि खरोखरच तो चांगलं पातेलभर तूप घेऊन आला. मनसोक्त तूप खाल्ले. पोटाला खूप आराम वाटला. नर्मदेकाठी सर्व काही चमत्कारिक गतीने पूर्णत्वाला जाते. मनात विचार येता क्षणीच 15 सेकंदात आचार. अशी आहे नर्मदा मातेची गती. त्यामुळे तिला स्थिती मागूच नये. ती मुळातच गती देणारी आहे. जीवाला ऊर्ध्वगती देणारी शक्ती. भरपेट जेवण झालं, मात्र उन्हाचा तडाखा देखील वाढू लागला. जयंती माता मंदिर परिसरात सर्वत्र कॉन्क्रीट ओतलेलं असल्यामुळं परिसर चांगला भाजून निघत होता. प्रचंड उष्मा सगळीकडे साठला होता. <clears throat> वारं देखील पडलं होतं. इथे परिक्रमावासींसाठी एक मोठे सभागृह वजा स्लॅब टाकलेला असून चारी बाजूंनी मजबूत जाळ्या लावल्यात. रात्री अपरात्री वाघ किंवा अन्य हिंस्र श्वापदे आतमध्ये शिरू नयेत असा स्पष्ट हेतू त्यामागे. या सभागृहाला काही दार आहेत. त्यातील एका दाराच्या बाहेर पिण्याच्या पाण्याचे नळ होते. त्यातल्या गळणाऱ्या नळाचं पाणी प्यायला पक्ष्यांची झुंबड उडाली होती. मला पक्षी निरीक्षण करायला खूप आवडते. माझ्या डोक्यात एक सुपीक कल्पना आली. मी माझी भोजनाची थाळी काढली, त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरलं आणि गळणारे सर्व नळ बंद करून टाकले. हे ताट मी सभागृहामध्ये प्रवेश करण्याच्या पायरीवर ठेवून दिले पाणी भरून, आणि भिंतीच्या जवळ माझे आसन लावून मी पडून राहिलो. तोंडावर पांढरे धोतर पांघरले व फक्त डोळे उघडे ठेवले. थोड्याच वेळात पाणी पिणाऱ्या पक्ष्यांची झुंबड तिथे उडाली. इतके सारे पक्षी इतक्या जवळून मी आयुष्यात प्रथमच पाहत होतो. बरं, तिथे माझ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे पक्ष्यांचा वावर अतिशय निर्धास्त होता. टकाचोर हा पक्षी तर मी फार जवळून पाहिला. बंगाली भाषेमध्ये पैशाला टका म्हणतात. नाणी चोरणारा यातून हा शब्द आला असावा. पक्षी माझ्या इतके जवळ होते की ते उडाले की त्यांच्या पंखाचं वारं मला लागायचं. किती म्हणून पक्षी सांगावेत. ग्रेटिट, बुलबुल, जांभळा सूर्यपक्षी, शिंपी, धोबी, चिरक, तांबट, सुतार, शेकडो सातभाई, शेकडो मैना, ब्राह्मणी मैना, शेकडो टकाचोर.
साधे पोपट, राखी डोक्याचे पोपट, पिवळे सुतार, खरोते, उंदीर, घुशी इतकेच काय, माकडं देखील पाणी प्यायला आली. थोड्या वेळाने एक मोठा बैल पाणी प्यायला आला. मग मात्र मी तिथून थाळी ती उचलून ठेवली. न जाणो अजून थोड्या वेळाने एखादा वाघोबाच यायचा. विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु या एका प्रसंगावरून मला त्या अरण्याचं पशुपक्षी जीवन किती समृद्ध याचा अंदाज आला. तसेच पक्षी एकमेकांना पाणी कुठे आहे याचा संदेश देतात हे देखील लक्षात आलं. जयंती माता मंदिराचा परिसर फिरून पाहिला. इथे राहणाऱ्या माणसांनी एक अप्रतिम कल्पना लढवली होती. इथे आलेले लोक प्लास्टिकच्या कचरा टाकतात. प्लास्टिकचा कचरा जसं की फुलवातींच्या पिशव्या, हाराच्या पिशव्या, उदबत्तीच्या पिशव्या असे प्लास्टिक जंगलामध्ये फेकून निघून जातात. यावर एका महाराजांनी अशी शक्कल लढवली की एका मोकळ्या मंदिराला जर प्लास्टिक बांधून नवस बोलला तर तो नवस पूर्ण होतो. आणि बघता बघता शोधून शोधून प्लास्टिक आणून लोक तिथं बांधू लागले. मला त्या महंताच्या कल्पनेचं कौतुक वाटलं. ही कल्पना प्रत्येक मंदिरात आणि प्रत्येक घाटावर राबवता येणं शक्य आहे. प्रत्येक धर्मक्षेत्रावर एक नवस मंडप असावा, जिथे प्लास्टिकच्या चिमण्या बांधल्या की नवस पूर्ण होईल. एखादी गोष्ट साध्या शब्दात पुन्हा पुन्हा सांगून कळत नसेल तर असा उपाय करणे याशिवाय गत्यंतरच उरत नाही. असो, चला तुम्हाला जयंती माता मंदिर त्याचा परिसर दाखवतो. हे बघा, हा नकाशा पाहिल्यावर आपल्याला नर्मदा मातेपासून जयंती माता मंदिराचं स्थान किती दूर आहे ते लक्षात येईल. तसेच या संपूर्ण परिसरात किती घनदाट, क्षमा करा, तसेच या संपूर्ण परिसरात किती घनदाट आणि अखंड अरण्य हे देखील आपल्याला डोळ्यांना दिसेलच. हे जयंती माता मंदिर आणि नर्मदा मैया खाली. इथे या जयंती माता मंदिराच्या जवळच भैरव गुफा नावाची गुफा आहे. हे देखील एक अतिशय अद्भुत असं स्थान आहे. त्याची माहिती पुढे आपण पाहूच. परंतु भैरव गुफेवरून आलेली कणेरी नदी किंवा खाडी किंवा खारी नदीला कुठे मिळते आणि खाडी नदीपासून जयंती माता मंदिर किती जवळ आहे हे आपल्याला या नकाशात लक्षात येईल. हीच ती खाडी किंवा खारी नदी ही पुढे नर्मदा मातेला मिळते. हिचं पाणी अतिशय नितळ, स्वच्छ आणि सुंदर आहे. नदी पार करण्यासाठी याचा एक मजबूत लाकडी पूल बनवला आहे. या पुलावरून <clears throat> दुचाकीसुद्धा जातात. नदीच्या काठाने घनदाट असं अरण्य आहे. काठ सोडल्यावर विरळ परंतु पुरेसं जंगल आहे. कन्हेरी नदीमध्ये कण्हेरीची खूप झाडं आहेत, ती पाण्याला टिकतात म्हणून तिचं नाव कन्हेरी नदी असं पडलं आहे. हा पूल पार केला तेव्हा तो साधारण असा होता किंवा याच्याहूनही वाईट अवस्थेत होता. प्रत्येक पाऊल खूप जपून टाकायला लागायचं. पूल पार करून थोडंसं वर चढ चढून वर आलं की जयंती मातेच्या मंदिराचं हे प्रवेशद्वार दिसतं. दारामध्ये काही छोटे दुकान आहेत. हेच ते जयंती मातेचं मुख्य मंदिर आहे. याच्याच गच्चीवरून रंगारी संतोष सोळंकीनं वाघ पाहिला होता. हीच ती जयंती माता.
हिला मानणारा मोठा वर्ग निमाड प्रांतात आहे. या परिसरामध्ये भरपूर वन्य प्राणी आहेत. माकडांचा तर सुळसुळाट आहे. जिकडं पाहावं तिकडं माकडंच दिसतात. मला अतिशय आनंद झाला होता. मला अरण्यवाचनाची आवड असल्यामुळं आणि अरण्यवाचन हे एकट्यानेच करायचं असतं हे शास्त्र माहिती असल्यामुळे मी अतिशय खुश होतो, कारण उद्या सकाळी मला एकट्यालाच हा सगळा प्रवास पूर्ण करायचा होता. आपल्याला नक्की विविध प्रकारचे प्राणी दर्शन देणार याची मला खात्री होती, परंतु लवकरच माझ्या या आनंदावर विरजण पडले. दुपारी इथे नंदकुमार कुंभार नावाचे एक परिक्रमावासी आले. सिद्धेश्वर कुरोली हे त्यांचं गाव. गोलमटोल दहेष्टी आणि अत्यंत हसरा चेहरा. त्यांनी मला विनंती केली की इथून पुढच्या पामाखेडी आश्रमापर्यंतच्या जंगलातल्या मार्गामध्ये मी त्यांना साथ द्यावी. ते देखील एकट्यानेच चालत होते, परंतु इथे आलेले परिक्रमावासी जोडीनेच पाठवले जातात <clears throat> असं स्थानिकांनी देखील सांगितले. एकट्या परिक्रमावासीला पाठवणं थोडंसं धोक्याचं असतं. त्याचं काही बरं वाईट झालंच तर कळायला दुसरा कुठला मार्गच नाही. इतकं हे जंगल बेकार आहे. इथून जवळच एक छोटी माताजी नावाचं स्थान होतं. तो अजूनच घनदाट जंगलाचा भाग होता. तिथे एक साधू मुक्कामाला असतो असं मला कळलं, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणाचं दर्शन घेता आलं नाही, कारण परत येईपर्यंत अंधार झाला असता. हेच ते नंदकुमार उर्फ नंदुशेठ कुंभार, सिद्धेश्वर कुरोली, सांगली. नंदुशेठ कुंभार यांनी त्या प्लास्टिकच्या नवस मंडपाचा काढलेला हा फोटो आहे. किती प्लास्टिक बांधले बघा. जयंती माता मंदिराचा नंदुशेठ यांनी काढलेला हा फोटो आहे. या चित्रात दिसणाऱ्या श्लोकात देवीच्या किंवा शक्तीच्या 11 प्रकट स्वरूपांना वंदन केले. या मंत्राच्या उच्चारणाने वरील सर्व देवींच्या कृपाप्रसादाचा लाभ होतो अशी मान्यता आहे. यातली पहिलीच देवी जयंती माता आहे आणि तिचं हे मूळ स्थान होय. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. यातील स्वाहा आणि स्वधा या अग्नीच्या पत्नी मानल्या जातात. असो, नंदुशेठना फोटोग्राफीची मोठी आवड होती. संपूर्ण परिक्रमेचे त्यांनी खूप सुंदर फोटो काढले होते. ते फोटो पाहिले. मी सुरुवातीला एकट्याने चालायचा विचार पुन्हा पुन्हा मांडत राहिलो, परंतु शेवटी त्यांनी आता माझं वय झाले, तू मला मुलासारखा आहेस, कृपा करून माझ्यासोबत चाल रे बाळा अशी विनंती केल्यामुळे माझा निरुपाय झाला. परंतु या ठिकाणी मी त्यांना एक अट घातली. वन्य प्राणी हमखास दिसण्याच्या काही वेळा असतात. पहाटे रात्रभर फिरणारे शिकारी प्राणी आपापल्या निवाऱ्याकडे परतू लागतात, त्यामुळे अशा वेळी ते दिसण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे उद्या आपण भल्या पहाटे निघायचं अशी कठीण अट मी घातली आणि नंदुशेठनी ती लगेच मान्य केली. संध्याकाळी मंदिरातली आरती केली. तत्पूर्वी समोरच असलेल्या भैरव गुफेमध्ये जाऊन आलो. या गुहेमध्ये एक अद्भुत अनुभव मला आला. त्याचं असं झालं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.